देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज हरंगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने मी त्यांचा मनापासून संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे विराज न घेतो हा विराज संतोष भाऊंचा मुलगा या विराजगाट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळी भावांनी मला मला फोटो दाखवला मारलं गेलं हत्या केली त्या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घरी गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाशत म्हणजे ज्या पद्धतीच्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जास्त आज काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे जावी। मी त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा कोर्ट घेऊन सांगतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो धनंजय मोंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी सांगितलं पण मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री पद पा दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीडच पालक होत आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चाललं नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसरत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी इथं येणार

यांनी सांगितलं इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट मी दर्शनाला गेलोय हे कस चालत्या हो। सरकारला विचारायचं हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणे मानतात ठीक आहे त्या वर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये कि हा मोरक्या हा मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठे सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी करार हा धनंजय मुंडेच पान सुद्धा आला नाही ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा ताई मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे त्यांचे जिवाळ्याचे जी संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय कि त्याला या वटमुक्त्या पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्या पत्र दिलं कोणाला दिलं जात वटमुक्त्यान पत्र जो विश्वास त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिकांना अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे पण दिवस रात्र बोलतात कुठं काय करायचं कसे पैशाचे उलांडल करतात सांगितलं तुम्हाला त्याला माहित माईद नाही माहित आहे कुठे ठेवलंय सगळं ठेवलंय सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रभाक अजितदा सुद्धा सांगितले तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपणे एक तुम्ही आला पण अजितदादा तुला सांगायचं तुम्ही आयुष्यभर परखडपणाने बोलू नका मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखडपणाने पर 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 करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर झिजून धमक असेल तुमच्या जर हिम्मत असेल त्या पहिला या मंत्रीला हकलून घ्यायला पाहिजे हा कचरपणी काल पण मंत्री मंडळ होतो हो कसा सण करायचा आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वाल केले किती वार केले हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी आम्ही शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजात लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले अ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हंटल मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढं तीन तीन वर्ष सरपंच पदोन तीन तीन टप्प्याला चेकमो उदाहरण जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनो याला बहुतेक त्या, त्या मुलाला वाचवला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा घडलाय ज्याच्या जातीच्या पलीकड धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकार देणं गरजेचं आहे एक चांगली मागणी आवड साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे एसआयटीची नेमलेली आहे आणि त्या दिवशी मी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे टी वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर फेकलेलं आहे एक एकमत आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी उमाप सारखा अधिकारी आम्हाला द्या शाहजी उमाप सर आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शकपणाने पणाने निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडाना सुद्धा हजारो लोक इथं इथं भेटत एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कशी बसले लोकांवरती पत्र्यावर कोण बसतोय कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले त्या क्रूर परा हा संपवण्यासाठी बसलो माझी सगळी तुमच्या नेत्यांना सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील और राजकारणाच्या पलीकडे आपण काही विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त आहे संतोष देशमुख निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष चौल बाराज वेळेस सांगितलं वीस दाखवले मला मी घाबरून गेलो रिल्स बघून बाराशे तेराशे तुमचे गन ऐसेन्स स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकाचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या मापेत बंदूक पण आम्ही हातात धरले का अशी घडलीय का आणि आज नाही साडेतीनशे वर्ष पूजा ती सवय रक्तात आहे आमचे रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा तलवार दाखवणार बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही लोकशाहीतनाच मंत्री पंडा तुम्ही शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय ह्याच्यात तर मार्ग निघाला नाही मनोज नारंगे असतील सगळे मंडळ सगळे माझी मंत्री असतील आजी मंत्री आजी मंत्री कोण आहेत बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुलं बेटाचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्रात माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत एकदा सांगतो छत्रपती घराण मोठं आहे आणि या छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्या जपाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी नाही संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत परत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं आहे मी काय काय करणार आहे मी इथं बोलणार नाही ते विराजला माहित आहेत त्यांच्या भगिनींना माहित आहेत त्यांच्या भावांना सुद्धा मी त्या दिवशीच बोलून आलो आहे त्यांना मी तर माझं मी ते बोलून मी छोटं बरं करायला मी जबाबदारी काय घेतली मी, मी त्यांनाच सांगितलंय बाकी कुठल्या नेत्यांना पेपरला सुद्धा सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलं नाही आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथनं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलतो आहोत जय हिंद जय महाराष्ट्र